तर नमस्कार मित्रांनो, आज आहे 19 फेब्रुवारी आणि मी निघलेलो आहे पुण्याहून रायगडला. तर चला तर मग आता मी बसमध्ये बसलेलो आहे. तर चला, गाडी हा निघायची वेळ झालेली आहे आणि ही गाडी निघली आहे. बघू शकता मी पहाटेच निघलेलो आहे. आत्ता सकाळचे 5 वाजलेले आहे. तर बघू शकता, तर आपली गाडी आता निघालेली आहे महाडकडे. महाडच्या गाडीत बसलेलो आहे. तर बघू शकता जाताना किती डोंगर डोंगर आहेत, म्हणजे मोठे मोठे. बघू शकता पर्यटक असे थांबलेले आहेत ठिकठिकाणी, म्हणजे असे फोटो व्हिडिओ काढण्यासाठी. मस्त व्ह्यू आपल्याला इथून बघायला भेटतो आणि इथून टुरिस्ट सारखे येत राहतात. तर बघू शकता लोक गाड्या थांबू थांबू फोटो काढायला आहेत. आणि हे मी पोहोचत आहे महाडमध्ये आणि इथं पण शिवजयंती जोरात साजरी होत आहे, बघू शकता तुम्ही. तर मी महाडमधून आलेलो आहे रायगडच्या थोडा अलीकडं पाचाड म्हणून आहे, पाचाड नाका म्हणून. तर तिथे मला सोडलेलं आहे बसनी आणि आता मी इथून चाललेलो आहे चलत रायगडच्या पायथ्यापाशी. तर इथपर्यंत मी आलेलो आहे रायगडच्या पायथ्यापाशी, चलत आलेलो आहे मित्रांनो. कमीत कमी 2 किलोमीटरचं अंतर असेल एवढं मी चलत आलेलो आहे. तर बघू शकता हे आहे रायगडच्या पायऱ्या. तर इथून आपली एंट्री होते वर जाण्यासाठी, जो पायथा आहे रायगडचा. तर बघू शकता मी आता चालायला सुरुवात केलेली आहे. तर पायऱ्या चढत आहे हळूहळू. तर बघू शकता आता किती वेळ लागतोय. तर थोडंसं वर आलेलो आहे मी. तर बघू शकता आता गाड्या किती एकदम छोटे छोटेसे दिसतात, तरी मी अजून जास्त वर नाही गेलो. तर अजून थोडं वर आलेलो आहे. ते बघा तिथून मी चालत आलेलो आहे. ते बघा ती बिल्डिंग दिसते ना तुम्हाला, ही लालवाली. तर इथून मी चालत आहे. बघा किती मोठं अंतर आहे, 2 किलोमीटरच्या पण वर असेल एका दिवस. तर बघू शकता इतक्या लांब मी चलत आहे आणि मला वापस पण जायचं आहे एवढ्या लांब. तर चला आतून वर जाऊयात. बघू शकता इथून कसे पर्यटक चाललेले आहेत गडावर. तर चला मी पण निघत आहे. बघू शकता किती घाम आलेला आहे मला आता. चला पूर्ण घामाने भिजलेलो आहे मी आता. थोडंसं आता श्वास घ्यायला थांबू आणि चलूया. तर बघू शकता हा व्ह्यू किती मस्त आहे डोंगरांचा. तर इथं शिवप्रेमी वापस आलेले आहेत गडाहून. हे माझ्या आधी गेलेले आहेत वाटते, सकाळीच निघलेले असतील. तर बघू शकता मला इथं आता जायचं आहे, किती लांब आहे बघू शकता. तर चला आता वर आलेलो आहे मी दरवाजापाशी. तर बघू शकता हा दरवाजापाशी लोक फोटो काढत आहेत. तर चला, तर बघू शकता आता हा थोडासा टाइम लॅप्स.
बाकी वर आलेलो आहे मी आता. हे आहे तुळजाभवानीचं मंदिर, इथं पाय पडून झालेलं आहे. तर चला शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊया आपण. तर इथं पण खूप मोठी गर्दी होती फोटो काढण्यासाठी. तर आपण आलेलो आहे आता पुढे. तर इथं बघू शकता, इथे पण गर्दी आपल्याला पाहायला भेटत आहे. तर इथून ही जी आहे बाजारपेठ आहे, म्हणजे बाजारपेठ होती इथं पहिले. तर बघू शकता पर्यटकाची गर्दी आपल्याला खूप पाहायला भेटते इथं, कारण आज 19 फेब्रुवारी आहे आणि शिवजयंती आहे, त्याच्यामुळं ऑफकोर्स तर गर्दी पाहायला आपल्याला भेटणारच आहे. तर चला आता मी चाललेलो आहे पुढे समाधीकडे. तर चला आता जाऊयात. तर बघू शकता लोकांची कंटिन्यू गर्दी इथे चालू आहे.
की हा रायगड किल्ला एवढा अभेद्य आहे की जर या किल्ल्यामध्ये पुरेसा दारुगोळा कोठार असेल, धान्यसाठा असेल, तर हा अख्ख्या जगाशी एक वर्ष लढू शकतो. असं कोण बोलतंय? थॉमस निकल्स, इंग्रज. पण आपल्याला हे माहीतच नाहीये. आणि आम्हाला फक्त जय भवानी जय शिवाजी करायचे बस. आम्हाला फक्त वाघनखं माहिती आहेत आणि शाहिस्तेखानची मोठी माहिती आहे.
तर इथून पाय पडून पण झालेलं आहे. तर चला आता वापस निघूयात. तर मी आता गड उतरायला सुरुवात केलेली आहे, बघू शकता आता. तोपर्यंत तुम्ही थोडेसे फोटो बघा. तर चला मी आता आलेलो आहे महाडच्या बस स्टँडवर. तर बघू शकता, तर घाम मला आलेला आहे. आता या बस कधी निघेल काही सांगता येत नाही. पुण्याची बस मला भेटलेली आहे स्वारगेटची. आणि इथं बघू शकता बस स्टँड, आणि ही गाडी आपली निघलेली आहे मित्रांनो. तर चला आता डायरेक्ट पुण्यात गेल्यावर भेटूयात. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि आज 19 फेब्रुवारी आहे आणि मी रायगडावर साजरी केली. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.